नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे Shivneri Agrofarm मध्ये. आज आपण शेळी पालनातील एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे शेळी माजावर न येण्याची कारणे. ज्यावेळेस शेळी डिलिव्हरी होते त्या टायमाला आपण शेळीची पिशवी साफ करून करणे गरजेचे असते. ज्यावेळेस आपण तिची पिशवी एक औषध भेटतं, एक्सापार म्हणून एक औषध आहे, ते औषध आपण त्या शेळीला दिल्यानंतर तिची पिशवी साफ होऊन जाते, तिच्या पोटातील सर्व घाण निघून जाते, जेणेकरून पुढे जाऊन ती शेळी माजावर येऊ शकते. त्यासाठी आपण हे औषध तिला देणं गरजेचं असतं. पिशवी साफ झाल्यानंतर शेळी माजावर येण्यास काही अडचण हो राहत नाही. शेळी माजावर न येण्याचं कारण मुख्य कारण म्हणजे शेळ्यांना चारा खुराक आपण पोटभर जर नाही दिला किंवा पोटभर भेटला नाही शेळ्यांना तरी पण शेळ्या माजावर येत नाही. त्यासाठी शेळ्या तंदुरुस्त असणे गरजेचे असते. शेळ्यांना आपण खुराक असेल, चारा असेल हे भरपूर प्रमाणात द्या, जेणेकरून पोटभर चारा खाऊन त्या तंदुरुस्त राहतील. ज्यावेळेस शेळी चांगली तंदुरुस्त असते त्यावेळेस ती माजावर यायला तिला काही अडचण होत नाही. त्याचबरोबर आपण त्यांचे लस लसीही झाल्या पाहिजेत, जेणेकरून त्या आजारी पण नाही पाहिजे. ज्यावेळेस शेळी आजारी असते त्यावेळेस ती पण माजावर येणार नाही, त्यासाठी आपल्याला त्यांना लसीकरण पण करणं गरजेचं असतं. शेळ्यांना आपण मिनरल मिक्सचर घालणं पण गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण शेळ्यांना सकाळ संध्याकाळ शेळी वेल्यानंतर पन्नास पन्नास ग्रॅम मिनरल मिक्सचर घालायचं. ज्यावेळेस शेळी वेल्यानंतर ती अशक्त झालेली असते, तिच्या शरीरात जी कमतरता असते ती भरून काढण्यासाठी आपल्याला मिनरल मिक्सचरची गरज असते. त्यासाठी आपण शेळीला सकाळ संध्याकाळ खुराकामधून पन्नास एम एल मिनरल मिक्सचर देणं गरजेचं आहे. आपण खुराकामध्ये तिच्या मका भरडा असेल, गहू भरडा असेल, त्याचबरोबर सोयाबीन भरडा असेल, हरभरा चुने असेल, त्याचसोबत आपल्याला शेंगदाणा पेंडही देणे गरजेचं आहे. जेणेकरून आपण शेळ्यांना शेंगदाणा पेंड घातली तर त्या माजावर येण्यासाठी त्यांना ते शेंगदाणा पेंडचे खूप गरज असते. आपण शेंगदाणा पेंड जर शेळ्यांना वेळ म्हणजे रोजच घातली तर चांगलंच असतं, थोडी थोडी घातली तर चांगलं आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, शेळ्या जर माजावर येत नसतील तर घरगुती पण काही उपाय आहेत. ते उपाय म्हणजे शेळ्यांना मोडाची मटकी असते ती आपण शेळ्यांना घालू शकतो. त्याचबरोबर आपण थोडं भरड्यामध्ये लवंगा मिऱ्या जरी घातले थोडे थोड्या चार पाच दिवस, जास्त नाही घालायच्या पण चार पाच दिवस घालायच्या. त्या घातल्यानंतरही शेळी शेळ्या माजावर येतात. जर त्यातूनही त्या नाही माजावर आल्या तर आपण त्यांना बांबूचा पाला घालायचा, जेणेकरून शेळ्या माजावर येतील. बांबूचा पाला जर दोन तीन दिवस सलग घातला तर तर शेळ्या माजावर नक्की येतात आणि येणारच, कारण बांबूच्या पाल्याचा चांगला रिझल्ट आहे. त्याचबरोबर आपण शेळ्या नाही जर माजावर आल्या एवढं करून पण तर आपण त्यांना गोळ्या गोळ्या मिळतात. मग त्या गोळ्या कोणत्या, टोटावीट एक गोळी आहे, त्याचबरोबर हिटाली एक गोळी मिळते. ती गोळी आपण शेळ्यांना चारायच्या. त्या गोळ्या जरी घातल्या तर शेळ्या नक्की माजावर येतात. त्याचबरोबर माजावर आल्यानंतर आपण शेळ्यांची काय केलं पाहिजे शेळ्यांना हे पण मी आज सांगणार आहे. ते म्हणजे शेळी माजावर आल्यानंतर आपण शेळ्यांना बोकडाला दाखवलं पाहिजे. ज्यावेळेस शेळी माजावर येते तर कळपात आप जर शेळी कळपात असेल तर बोकड त्या कळपात असेल तर चांगलंच आहे, नाही तर आपल्याला ती शेळी जर माजावर आली तर तिला आपल्याला बोकडाला दाखवावे लागेल, जेणेकरून बोकडाकडून तिला क्रॉस करून घेऊन तिला भरवावी. आपण शेळी जर माजावर आली तर तिची काही लक्षणे बघणार आहे. ती लक्षणे कोणती? शेळी माजावर जर आली तर सारखं शेपूट हलवत असते, सारखी ओरडत राहते, इकडून तिकडे फिरत राहते, उठबस करत राहते. त्याचबरोबर शेजार तिच्याबरोबर जे शेळ्या असतील त्यांच्या अंगावर चढते. त्याचबरोबर तिच्या पाठीमागच्या भागातून योनी मार्गातून पांढरासा चिकट स्राव बाहेर पडतो. ही अशी शेळीची माजावर येण्याची लक्षणे आहेत. ज्यावेळेस शेळी माजावर येते तिला आपण बोकडाकडे नेऊन क्रॉस करून घेतले पाहिजे. काही काही शेळ्यांचा मुका माज असतो तो आपल्याला कळत नाही, पण ज्यावेळेस क आपण शेळ्या कळपात असतात, बोकड असतो, त्यावेळेस ते बोकडाला कळते, ते त्यावेळेस शेळी लागून जाते. पण ज्यावेळेस आपल्याला समजतं आता शेळी माजावर आली आहे, त्यावेळेस आपल्याला बोकडाकडून बोकडाला दाखवून तिला लावून घेतलं पाहिजे. आणि लावताना चांगल्या क्वालिटीचं म्हणजे चांगल्या बोकड पाहिजे, जेणेकरून तिची होणारी पिल्ले चांगले झाले पाहिजे. त्यासाठी चांगला ब्रीडर वापरणं गरजेचं असतं, जेणेकरून चांगली आप पुढे जाऊन शेळीला चांगले पिल्ले तयार पिल्ले होतील. म्हणून आपण शे बो चांगल्याच क्वालिटीचा बोकड असेल तिथे आपण शेळी लावून घेतली पाहिजे.
त्याचबरोबर आपण शेळ्यांची माज ज्यावेळेस लावून घेतो, ज्यावेळेस शेळी गाभण राहते तिची पण चांगल्या प्रकारे काळजी घेतली पाहिजे. शेळ्यांची गाभण काळात काय काळजी घेतली पाहिजे हे आपण पुढच्या व्हिडिओतून तुम्हाला मी सांगेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.